नेतृत्व आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांना.
देशाचे नेते श्रद्धेय शरदचंद्र पवारजी, आजचे सत्कार मूर्ती श्री काळुंगे सर, सौभाग्यवती काळुंगेजी, थोर विचारवंत आह साळुंकेजी, श्रीयुत विजयसिंग मोहिते पाटीलजी, हर्षवर्धन पाटीलजी, सिद्धाराम म्हेत्रेजी, प्राध्यापक लक्ष्मणराव ढवळेजी, राजन पाटीलजी, चेतन नरोटेजी, हसापुरेजी, धनाजीराव साठेजी, विश्वनाथ चाकोतेजी, श्री रामहरी रुपनारजी, श्रीयुत वैभव नाईकवाडीजी, श्रीयुत महेश कोटेजी, आमचे भगीरथजी आणि अभिजित पाटीलजी, बोधले महाराजजी, शिवानंद पाटीलजी, डॉक्टर राजलक्ष्मी गायकवाडजी, काळुंके परिवारजी आणि माझे मित्र इंद्रजित घुलेजी, राहुल शहाजी, उपस्थित आमंत्रित बंधू भगिनीनो आणि काळुंगे सरांचे सर्व कुटुंबीय सहकार्य. खरं म्हणजे काळुंगे सरांना पंच्याहत्तर वर्ष झाली तसं वाटत नाही, कारण ते तरुणासारखे आजही फिरतात. थोडं जर लंगडणं त्यांचं सोडलं तर बाकी सर्व काही ठीक आहे त्यांचं. पण काळुंगे सर व्यवसायाने ते शिक्षक, पण त्या शिक्षकाच्या पेशातून त्यांनी आर्थिकदृष्ट्या एवढा मोठा डोलारा उभा केला. त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये सदस्य असताना स्वतःचा साखर कारखाना आपला असावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी साखर कारखाना विकत घेतला. हे मोठं धाडस आहे. मी मी म्हणणाऱ्यांचं धाडस होणार नाही, पण ते धाडसी आहेत. एखादी गोष्ट करायची म्हटलं की ते कामाला लागतात. ते म्हणाले की काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून, तालुका अध्यक्ष म्हणून वीस वर्ष त्यांनी काम केलं आणि त्यावेळेस मी त्यांना, मी सत्तेवर होतो त्यावेळेस रात्री अपरात्री फोन करायचं आणि मी त्यांना विचारत असे, काय गुरुजी असं कसं झालं? काय नाही साहेब म्हणाले, ते असं तसं झालं थोडंसं, पण मी थोडा रागावलेला असलो तरी ते गप्प बसायचे, पण उलट उत्तर काही देत नसत. आणि त्यामुळं मी त्यांचा तो गुण शिकला की ते उलट उत्तर न देणं हे राजकारणामध्ये काही जमत नाही आणि म्हणून तुम्ही चांगल्या तऱ्हेनं तसं वागलं पाहिजे. तो गुरुजींच्याकडून मी गुण घेतलेला. ते हाडाचे शिक्षक आहेत. तर अजूनही जरी साखर कारखाना असला, बँका चालवत असल्या, आमच्या वहिनी बँक चालवत असतील, पण त्यांचं सगळं लक्ष त्याही क्षेत्रामध्ये कशा तऱ्हेनं आपण शिक्षण देऊ आणि एक नवा समाज निर्माण करू अशा प्रकारची त्यांची भूमिका असते. शिक्षकाचा पेशा एकदा स्वीकारल्यानंतर नवा समाज घडवायचा ही भूमिका त्या शिक्षकाची असते. आणि तसं आमच्या काळुंगे सरांचं, आणि अनेक वेळेस मी त्यांचा अध्यक्ष असताना मी काम बघितलं, तर ते म्हणायचे की आपल्या पार्टीमध्ये लोक जरा संत झालेले आहेत, थंड पडलेले आहेत, चला आपण शेतामध्ये जाऊन भाकरी खाता खाता चर्चा करूया म्हणाले. आणि हे शेतामध्ये जाऊन चर्चा करायची सुरुवात त्यांनी करून दिली. आणि मग मी त्या सगळ्या माझ्या साई कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हे काम सुरू केलं. आणि सिद्धाराम मेत्रेंना देखील मी त्या कामाला लावलं की हे अशा तऱ्हेनं मंगळवेढ्याला आम्ही करत होतो तर आपणही करूया म्हणून. तर माझ्या सगळ्या मतदारसंघामध्ये काळुंगे सर आम्ही सगळे आता कधी दिवसभराचा कार्यक्रम असला तर दुपारी आम्ही भाकरी बांधून आणतो आणि तेच खातो आणि त्याच्यावर मग राजकारण चर्चा करतो. त्यांचं वाचन दांडगं आहे, ते कादंबऱ्या वाचतात. मी म्हणून आत्ताच विचारलं वहिनींना, तुम्ही दोघेच एकाच वयाचे आहात तर तुमचा प्रेमविवाह तर नाही ना? तर वहिनी म्हणाल्या नाही, तसं काय नाही. कन्या बोलते आहे. हा, आता साक्ष मुलीची साक्ष झाली म्हणजे आहे. तुम्ही लपवत असला तरी मुली काही लपू देणार नाही आहे. तर ही जीवनातली खरी मजा आहे. आयुष्यभर कष्ट करायचं, काम करायचं, पण पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्या तारुण्यामध्ये तुम्ही जगलात त्याची आज आठवण येताना त्या सगळ्यांना आनंद होतो, पण त्याचबरोबर तुम्हा दोघांनाही आनंद होत असेल. केवढं सुंदर आयुष्य आहे. एखाद्या शाळेमध्ये शिकत असताना लग्न व्हावं आणि त्यांची सुरुवात दोघेही शिक्षक म्हणून करावी, असे किती शिक्षक आहेत आपल्या समाजामध्ये की ज्यांनी समाजाकरता एवढं सगळं उभं केलेलं आहे, की ज्याती मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह ठरवली, कंझ्युमर सोसायटी ठरवली आणि आता बँकेसुद्धा ते काढतील. साखर कारखाना काढला म्हटल्यानंतर मी तर थक्क झालो खरं म्हणजे. काय विजय दादा, बरोबर आहे ना? हे काही काम शिक्षकाचं नाही.
हे आपलं थोडंसं लोक जमवणारे, आता मी सगळं म्हणू नये आणि बाकी काय काय करणारे अशा लोकांचं हे काम बरोबर पटलं त्यांना, पण तो त्यांचा स्वभाव नाही. कारण मी तर खूप वर्ष शरदरावांनी मला राजकारणात आणलं आणि नामदेवरावांच्या बरोबर जोडून दिलं, तुम्हाला माहिती आहे नामदेवराव जगताप, त्यांचा साखर कारखाना वगैरे नव्हता, पण त्यांच्या मुलाने साखर कारखाना उभा करण्याचं काम केलं. पण ग्रामीण भागातला नेता कसा इरसाल असावा याचं उदाहरण म्हणजे नामदेवराव जगताप होते. पण मनाने अतिशय हळवा असणारा माणूस. शरदराव कदाचित सांगतील, वेळ कमी आहे, पण माझ्या इलेक्शन करता, पहिल्या इलेक्शन करता शरदरावांनी त्यांना वीस हजार रुपये दिले होते खर्च करायला, आणि त्या वीस हजार रुपयेमधले जे इलेक्शन झाल्यानंतर चार हजार रुपये शरदरावांच्याकडे त्यांनी दिले परत. काय त्यावेळेचे लोक होते, लोकांना बरोबर पटलेलं आहे. आता नसलं तरी जर अजून थोडं कमी पडते हो जरा, पण हे थोडं कमी पडतंय हो जरा, आता हे सोडलं पाहिजे तरच आपल्या निवडणुका व्यवस्थितशीर होतील. कारण जसे जसे आपण पैशाच्या मागे लागू तसा आपला विचार, तसा आपला हेतू आणि तत्व सुटलं जाईल आणि केवळ पैशाकरता म्हणून निवडणुका पडेल. ध्येयवादी संस्था चालवायची आणि त्या ध्येयातून नवीन समाज उभा करायचा आणि तो नवीन समाज उभा करण्याचं काम काळुंगे सरांच्या सारखेच सर करू शकतात, दुसरे करू शकणार नाही. मी जास्त वेळ घेतला, शरदरावांच्या पुढे मी अजूनही जास्त बोलत नाही कधी. मगाच्या सभेमध्ये थोडासा माझा आवाज झाला होता, पण इथं कसा काय खुला आवाज मला माहिती नाही, पण मी त्यांच्यासमोर जास्त बोलत नाही अजूनही.
आणि शरदरावजी, तुम्ही आलात आणि काळुंगे सरांना आशीर्वाद दिलात, याबद्दल मीही तुमचा आभारी आहे. अशी माणसं आयुष्यामध्ये क्वचितच भेटतात आणि ह्या क्वचितपणाला फार मोठं महत्त्व आहे. ती अशी पाखरे येते, ती कवी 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 आहेत हा ते. काय घुले, बरोबर आहे का नाही इंद्रजी? नाही, ते मला तोंडपाठ आहे माझी. अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची नाती, दोन दिवसांची रंगत संगत. पन्नास वर्षापूर्वीची ते कविता आहे, माझ्या अजून तोंडपाठ आहे. पण तसं हे गुरुजींचं आहे. त्यांनी आपल्या आपला हा ठेवा इथं ठेवलेला आहे, त्यांच्या सद्गुणाचा ठेवा इथं ठेवलेला आहे. ते सद्गुण घेऊन आपण नव्या अर्थकारणामध्ये आपण काम करूया, तरुण पिढी आणि नवी शक्ती ग्रामीण भागामध्ये उभं करूया, अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि दोघांनाही परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.